अक्कलकोट तालुक्यातील तिन्ही नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवणार असल्याचा दावा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केला.
सत्तेच्या लालसेपोटी काही नेते शिंदेंच्या शिवसेनेत दाखल झाले आहेत अशी टीका माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं नाव न घेता भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केली. ते शिंदेंच्या शिवसेनेत गेले याचा कुठलाही फरक पडणार नाही. तालुक्यातील तिन्ही नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार असल्याचा दावा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केला.
आता मित्रपक्ष असलेला शिंदे शिंदे गटातील नेते हे काय पूर्वापार शिंदे गटाचे नेते नाही आहेत. सत्ता बघून स्वतःच्या सोयीसाठी सरकार आल्यावर हे आलेले लोक आहेत. त्यामुळे आता त्यांच्या पक्षनिष्ठेवर, त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या कामाबद्दल जनता साशंक आहे. जरी ते महायुतीत आले असतील तरी कुठलाही निधी, कुठलेही कामं आणण्यात ते यशस्वी झालेले नाहीत आणि जनतेला हे चांगलं माहिती आहे, केवळ सत्तेच्या लालसेपोटी हे शिंदे गटात आलेले नेते आहेत. हे कधी जातील आणि काय करतील हा नियम नाही. त्यामुळं जनता त्याचा योग्य निर्णय निश्चित करेल निवडणुकीत.
अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी या तीन नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी जोर धरू लागली. भाजपकडून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप मैदानात उतरलंय. दुसरीकडे नुकतेच शिंदे शिवसेना वासी झालेले माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट दुधनीमध्ये शिंदे सेना रिंगणात उतरवली, तर दुसरीकडे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनीही अक्कलकोट आणि दुधनी या ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. दरम्यान उमेदवारी मागे घेण्यासाठी काहींना आर्थिक लालच दाखवून उमेदवारी मागे घेण्यासाठी विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडून प्रयत्न सुरू असल्याचे आरोप करत तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी पक्षाच्या वतीनं दाखल केलेल्या उमेदवारांना अज्ञातस्थळी रवाना केले. दुसरीकडे शिंदे शिवसेनेकडून देखील खबरदारी म्हणून सर्व उमेदवारांना सहलीला पाठवण्यात आलंय. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सडेतोड भाष्य केलं, कुठल्याही परिस्थितीत तिन्ही नगरपालिकेवर भाजपची सत्ता येणार आहे, पण शिंदे शिवसेनेतील नेते आणि काँग्रेसच्या नेत्यांना उमेदवार मिळणं अवघड झालंय, त्यामुळे ते बेताल वक्तव्य करत आहेत असं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी म्हटलंय. जनता या लोकांना कदापि साथ देणार नाही. तालुक्यातून भाजपचं कमळ फुलवा आणि भाजपचं कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टी ही एकमेव पार्टी आमच्या तालुक्यात अशी आहे की ती तिन्ही नगरपालिका लढवते. आमच्या नेतृत्वावर, आमच्या पक्षावर ह्या अक्कलकोटच्या तिन्ही नगरपालिकेतील जनतेचा विश्वास आहे आणि आम्हाला खात्री आहे की या तिन्ही नगरपालिकेत पाच वर्ष आम्ही जे काम केलं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जी विकास कामं आम्ही केलेली आहेत त्या विकास कामाचे मुद्दे समोर घेऊन आम्ही तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत जातो आणि तिन्ही नगरपालिका मोठ्या फरकाने आम्ही जिंकू याची मला खात्री आहे. कुठेतरी विरोधी पक्षाचे नेते त्यांनी केलेल्या कामाच्या बाबतीत ते कमी पडत आहेत, म्हणून तिन्ही नगरपालिकेत जी विरोधी पार्टी आहे ते लढत नाहीत. अक्कलकोटमध्ये थोडे लढतात लढतात दुधनीत थोडे लढतात, महेंद्रगीत कोणी लढत नाही. अशी परिस्थिती विरोधकांची आहे. कन्फ्यूजमध्ये विरोधी पार्टी आहे. पण आम्ही जी कामं केलेली आहेत त्या कामाच्या विकास कामाच्या जोरावर तिन्ही नगरपालिकेमध्ये आत्मविश्वासाने उभारलं आणि निश्चित खात्री या तिन्ही नगरपालिका भारतीय भारतीय जनता पार्टी मोठ्या मताने निवडून येईल. राजकारणात ज्यावेळी पक्षाचा प्रमुख असा बोलला जातो, त्यांच्या पक्षाचे किती सीट निवडून येतील, किती ठिकाणी निवडणूक लढवतात ते त्यांना माहिती. पण पक्षाचा प्रमुखच जर आपल्या फॉर्म भरलेल्या कार्यकर्त्यांना विश्वास दाखवत असेल तर ह्या पार्टीचं भविष्य काय नगर नगरपालिकेच्या निवडणुकीत हे सगळं आपण जाणतो.